गुरुवार, 9 जानेवारी 2025. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आत्म्याच्या सामर्थ्याने गालिलात परत आला व त्याची कीर्ती चहूकडील प्रदेशात पसरली. तो त्यांच्या सभास्थानांमध्ये शिक्षण देई आणि सर्वजण त्याचा महिमा वर्णीत. मग ज्या नाझरेथ तो लहानाचा मोठा होता तेथे तो आला आणि आपल्या परिपाठाप्रमाणे शब्बाथ दिवशी सभास्थानात जाऊन वाचावयास उभा राहिला. तेव्हा यशया संदेष्ट्याचा ग्रंथपट त्याला काढून देण्यात आला. त्याने तो उलगडून जे स्थळ काढले त्यात असे लिहिलेले आहे, परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे, कारण दीनास सुवार्ता सांगण्यास त्याने मला अभिषेक केला. त्याने मला पाठवले आहे ते अशासाठी की धरून नेलेल्यांची सुटका व आंधळ्यास पुन्हा दृष्टीचा लाभ ह्यांची घोषणा करावी. ठेचले जात आहेत त्यांस सोडवून पाठवावे. परमेश्वराच्या प्रसादाच्या वर्षाची घोषणा करावी. मग ग्रंथपट गुंडाळून व तो सेवकास परत देऊन तो खाली बसला आणि सभास्थानातील सर्व लोकांची दृष्टी त्याच्यावर खिळली. मग तो त्यांस म्हणू लागला की, हा शास्त्रलेख आज तुम्ही ऐकत असताना पूर्ण झाला आहे. तेव्हा सर्व त्याची वाहवा करू लागले आणि जी कृपावचने त्याच्या मुखातून निघत होती त्याच्याविषयी आश्चर्य करू लागले. चिंतन. संत योहान आपणास सांगतो की पहिल्याने परमेश्वराने आपणावर प्रीती केली आणि त्यामुळे आपण प्रीती करण्यास सज्ज होतो. प्रीती करण्यासाठी परमेश्वराने प्रथम पुढाकार घेतला आणि आपणावर केलेल्या प्रीतीमुळे परमेश्वर आपणास सांगतो की आपणही एकमेकांवर प्रीती करावी. आपल्या प्रीतीमध्ये ढोंग नसावे आणि स्वतःच्या स्वार्थासाठी आपण प्रीती करू नये. मी तुम्हावर प्रीती केली म्हणून तुम्ही माझ्यावर प्रीती करा असे प्रभू येशू शिकवित नाही.
तर मी तुम्हावर प्रीती केली, आता तुम्ही एकमेकांवर प्रीती करा, असे प्रभू येशू सांगतो. आपण प्रीती करण्याचा आव आणू नये, तर परमेश्वराच्या प्रीतीप्रमाणे आपली प्रीती स्वच्छ आणि निर्मळ असावी. परमेश्वरावरील आपले प्रेम हे आपल्या शेजाऱ्यांवरील प्रेमावरून व्यक्त होत असते. परमेश्वराचे प्रेम प्रकट करण्यासाठी ख्रिस्त प्रकट झाला आणि त्याने लोकांच्या सेवेमधून आपले प्रेम दाखवून दिले. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू यशया संदेष्ट्याचा ग्रंथपट वाचतो आणि शेवटी लोकांना सांगतो की हा शास्त्रलेख आज तुम्ही ऐकत असताना पूर्ण झाला आहे. देवाचे वचन वाचण्यासाठी नाही, तर आचरणात आणण्यासाठी आहे. प्रभू येशूचे मिशन हे प्रेमाचे मिशन होते, ज्याद्वारे त्याने आपल्या प्रत्येकाच्या जीवनाला स्पर्श केला आहे. प्रभू येशूला पित्याने सोपवलेले मिशन प्रभू येशू आपल्याकडे सोपवताना सांगतो की आपण एकमेकांवर प्रीती करावी आणि एकमेकांची सेवा करावी. ह्यामधूनच देवाचे प्रेम प्रकट होते.